धनगराच्या कुटुंबात आपला पती आणि छोट्याशा बाळासोबत हिरा राहायची.
आभाळा संग मातीच नांदन, जीव झाला चकवा चांदन.
आभाळा संग मातीच नांदन, जीव झाला चकवा चांदन.
दिवसाच दिसत्यात तारया नभामध्ये,
दिवसाच दिसत्यात तारया नभामध्ये.
हो जगन हे न्यार झाले,
जगन हे न्यार झालं,
जगन हे न्यार झाले, जगन न्यार झाले.
नेहमीप्रमाणे एके दिवशी हिरानं गोठ्यातून जनावरांचं दूध काढलं आणि आपल्या तान्ह्या बाळाला खेळवून पुन्हा त्याला घरी सोडून ती रायगडावर निघाली. तो दिवस होता कोजागिरी पौर्णिमेचा.
सुरत आलं, उरत आलं, लख चंदन भरत आले. लगबग झाली मंत्रालयाली, चांदूबरा या घरात आले.
आणि बघता बघता संध्याकाळ झाली आणि गडाचे दरवाजे बंद झाले.
माझं बाळ एकलं आहे घरलं. या पदर पसरती तुमच्या पुढे. मला जाऊ द्या.
दमलेला जीव पुन्हा उमलून येई, कानी येते हाक जेव्हा आई आई आई. दमलेला जीव पुन्हा उमलून येई, कानी येते हाक जेव्हा आई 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 आई.
कुठून तरी रस्ता असेल ना, एवढा मोठा गड.
तसा तो पश्चिमेचा कडा आहे.
तिथं ना तटबंदी ना बुरुज, कडा असा भळगत उंच का तिथून फकस्त वारावर यंगतो आणि पाणी खाली रांगतो.
पण माझं बाळ.
अगं आई भवानी राहील पाठीशी उभी.
आई भवानीला समधीकडे पोचता येत नाही म्हणून तर तिनं आई बनवलं.
पोटासाठी जरी रोज हिंडते पाऊल, कान घेते क्षण क्षण पिलांची चाहूल. पोटासाठी जरी रोज हिंडते पाऊल, कान घेते क्षण क्षण पिलांची चाहूल. झोपेमध्ये सुद्धा, झोपेमध्ये सुद्धा मन जागे जागे राही, कानी येते हाक जेव्हा आई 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 आई.
राजआज्ञेमुळं दरवाजा उघडणं शक्य नसल्यानं तिचं म्हणणं कुणीच ऐकेना. आता हिराच्या डोळ्यासमोर येत होतं ते म्हणजे तिचं घरी एकटं असलेलं तान्हं बाळ. त्याच्या आठवणीनं व्याकुळ झालेल्या हिरानं किल्ल्याच्या कडावरून खाली उतरण्याचा निर्णय घेतला.
जननी सुखदाई त्रैलोक्यातून अवघ्या तुलना तव नाही. आई जय आई वदना करुणा सत्वर तव तत्पर बोल शुभंकर निशिदिन मुद्रा अभयंकर सर्व चराचर नाते सुखरूप सुखधामी शोधित तुझला येतो स्वर्गही विश्रामी. आई जय आई आई जय आई जननी सुखदाई त्रैलोक्यातून अवघ्या तुलना तव नाही. आई जय आई श्रीमंती बहुग्याला जन्म सुखी त्याचा तो ज्यावर वारा तुझ्या पदराचा श्वासा श्वासा मागे विनव पुण्याई सार चार वेदाचे काही अंगाई. आई जय.
आई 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 आई.